श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात जालना जिल्ह्याचं वार्तापत्र.
मनपा निवडणुकीसाठी प्रशासकीय यंत्रणा सज्ज, रस्ते सुरक्षा अभियान आणि वारकरी साहित्य संमेलन.
या आणि इतर घडामोडींविषयी आमचे वार्ताहर बाबासाहेब मस्के यांनी पाठवलेली ही माहिती.
राज्यातल्या महानगरपालिकांसाठी येत्या पंधरा जानेवारीला मतदान होत आहे. यासाठी जालना महानगरपालिका प्रशासनाकडून निवडणुकीसाठीची आवश्यक तयारी अंतिम टप्प्यात पोहोचली आहे. शहरातील दोनशे एक्क्याण्णव केंद्रांवर दोन लाख पंचेचाळीस हजार नऊशे एकोणतीस मतदार आपला मतदानाचा हक्क बजावणार आहेत. यासाठी आवश्यक असलेली मतदान यंत्र, अधिकारी आणि कर्मचाऱ्यांच्या नियुक्त्या आदी तयारी अंतिम टप्प्यात आली आहे. जालना इथे भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेस हे महायुतीतले तीनही पक्ष महापालिका निवडणूक स्वतंत्र लढवत आहेत. शिवाय काँग्रेस, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्ष, वंचित बहुजन आघाडी आणि एम I एमनंही आपापले उमेदवार निवडणूक रिंगणात उतरवले आहेत. महापालिकेच्या सोळा प्रभागात एकूण चारशे एकोणपन्नास उमेदवार निवडणूक रिंगणात आहेत. अनेक ठिकाणी दुरंगी, तिरंगी तर काही ठिकाणी बहुरंगी लढती होण्याची शक्यता आहे. सर्वच राजकीय पक्षांच्या उमेदवारांनी मिरवणुका, कॉर्नर बैठकांसह मतदारांच्या प्रत्यक्ष गाठीभेटी घेत प्रचाराचा वेग वाढवला आहे. भाजपा उमेदवारांच्या प्रचारार्थ मुख्यमंत्री तथा भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी जालना इथे जाहीर सभा घेतली. काँग्रेस पक्षाचे प्रदेशाध्यक्ष हर्षवर्धन सपकाळ यांनीही जालन्यात पत्रकार परिषद घेऊन आपल्या पक्षाची भूमिका मांडली. जालना जिल्ह्यातल्या परतूर, भोकरदन आणि अंबड नगर परिषदेचा निवडणूक निकाल नुकताच जाहीर झाला. नगराध्यक्ष निवडणुकीत परतूरमध्ये भाजपच्या प्रियंका राक्षे, अंबडमध्ये भाजपच्या देवयानी कुलकर्णी तर भोकरदनमध्ये राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार गटाच्या समरीन मिर्झा यांचा विजय झाला. दरम्यान बदनापूर नगरपंचायतीच्या नगराध्यक्षपदी चित्रा संतोष पवार आणि उपनगराध्यक्षपदी शेख वसीम यांची बिनविरोध निवड झाली. जिल्हा कौशल्य विकास रोजगार आणि उद्योजकता मार्गदर्शन केंद्र तसंच मॅजिक I T I incubation सेंटरच्या संयुक्त विद्यमानं आयात निर्यात कार्यशाळा घेण्यात आली. जालना ते जागतिक बाजारपेठ या उपक्रमामुळे जिल्ह्यातील ग्रामीण भागातील शेतकरी, महिला आणि तरुणांना उद्योग क्षेत्रात प्रवेशाची संधी मिळून त्यांच्या उत्पादनांना योग्य बाजारपेठ उपलब्ध होईल असा विश्वास जिल्हाधिकारी आशिमा मित्तल यांनी यावेळी व्यक्त केला. सागर अग्रावत यांनी उद्योग आणि व्यवसायात सातत्य, गुणवत्ता आणि योग्य नियोजनाचं महत्त्व सांगत जालना जिल्ह्याला रेल्वे, महामार्ग आणि ड्रायपोर्टचा लाभ होणार असल्याचं नमूद केलं. कार्यशाळेला शेतकरी, महिला बचत गट, उद्योजक आणि युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. जालना जिल्ह्यात एकतीस जानेवारीपर्यंत रस्ता सुरक्षा अभियान दोन हजार सव्वीस राबवण्यात येत आहे. रस्ता सुरक्षेबाबत जागरूकता वाढवणं हा या अभियानाचा मुख्य उद्देश आहे. या अभियानाच्या शुभारंभाला रस्ता सुरक्षा जनजागृती रॅली काढण्यात आली. या अभियानाअंतर्गत अंबड शहरातूनही वाहन चालवताना हेल्मेटच्या वापराबाबत काढण्यात आलेल्या दुचाकी रॅलीत अधिकारी आणि नागरिकांनी मोठ्या संख्येनं सहभाग घेतला.
राज्य शासनाचा मराठी भाषा विभाग, महाराष्ट्र राज्य साहित्य आणि संस्कृती मंडळ तसंच जालना एज्युकेशन सोसायटीतर्फे जे ई एस महाविद्यालयात दोन दिवसीय वारकरी संत साहित्य संमेलन घेण्यात आलं. या संमेलनाचं उद्घाटन डॉक्टर रामकृष्ण महाराज लहवितकर यांच्या हस्ते झालं. अखंड भारताच्या सांस्कृतिक आणि वैचारिक जडणघडणीत वारकरी संप्रदायाची भूमिका मोलाची असून संत साहित्यामुळे मराठी भाषेला अभिजात भाषेचा दर्जा मिळाला. जगद्गुरू तुकोबारायांच्या गाथेमुळे हा दर्जा अधिक दृढ झाल्याचं प्रतिपादन डॉक्टर लहवितकर यांनी यावेळी केलं. संमेलनाच्या समारोप सत्रात संत साहित्याची वैज्ञानिकदृष्ट्या चिकित्सा व्हावी, महाराष्ट्रात संतपीठ कार्यान्वित व्हावेत अशी अपेक्षा त्यांनी व्यक्त केली. संमेलनाच्या वतीनं नाना महाराज पोखरीकर, सोनूने गुरुजी, डॉक्टर अनिरुद्ध महाराज क्षीरसागर यांचा मान्यवरांच्या हस्ते गौरव करण्यात आला. बालविवाह मुक्त भारत मोहिमेअंतर्गत जालना जिल्ह्यात सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार पंचवीस ते आठ मार्च दोन हजार सव्वीस या कालावधीत शंभर दिवसांची विशेष मोहीम राबवण्यात येत आहे. बालविवाह रोखण्यासाठी चोवीस तास चाइल्ड हेल्पलाईन दहा अठ्ठ्याण्णव ही सेवा उपलब्ध असून प्रशासनासोबतच नागरिकांनीही सक्रिय सहभाग घेण्याचं आवाहन प्रशासनानं केलं आहे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांची जयंती विविध उपक्रमांनी उत्साहात साजरी करण्यात आली. दर्पण दिनानिमित्त जिल्हा मराठी पत्रकार संघ आणि पत्रकार संघटनांच्या वतीनं आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना अभिवादन करण्यात आलं.
जालना जिल्ह्याचं वार्तापत्र आताच आपण ऐकलं. या वार्तापत्राचे लेखक होते बाबासाहेब मस्के. जिल्हा वार्तापत्राचा हा कार्यक्रम आकाशवाणी छत्रपती संभाजीनगर केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.